बाहेर बस तिकडं.
गजमुखी अवतार, गजमुखी अवतार.
दरवाजा बंद कर. काय ना भावा आता बाजूला होत.
पार्वती माता बसली अंगोळीला हो, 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 पार्वती माता बसली अंगोळीला हो. तिने अंगाचा मळ जो काढिला हो, तिने अंगाचा मळ जो काढिला हो, पार्वती माता बसली अंगोळीला हो, पार्वती माता बसली अंगोळीला हो. त्या मनाचा पुतळा जो बनविला हो, त्या मनाचा पुतळा जो बनविला हो, पार्वती माता बसली अंगोळीला हो, पार्वती माता बसली अंगोळीला हो. त्या पुतळ्याला अमृत जो शिंपिला हो, त्या पुतळ्याला अमृत जो शिंपिला हो, पार्वती माता बसली अंगोळीला हो, पार्वती माता बसली अंगोळीला हो. अमृत शिंपुनी बाल सजीवन केला हो, अमृत शिंपुनी बाल सजीवन केला हो, पार्वती माता बसली अंगोळीला हो, पार्वती माता बसली अंगोळीला हो. त्या बाळाचे नाव गणेश जो ठेविला हो, त्या बाळाचे नाव गणेश जो ठेविला हो, पार्वती माता बसली अंगोळीला हो, पार्वती माता बसली अंगोळीला हो.
ध्यानधारणेसाठी 12 वर्ष इकडे गेली आणि ती 12 वर्ष मी एकटीने कशी व्यतीत करावी हाच प्रश्न माझ्या मनी पडला. म्हणून म्हणून श्री हरी विष्णूंच्या मार्गदर्शनाने मी स्वांगाची मळी काढली आणि त्यापासून पुतळा बनविला. माझ्या दिव्य शक्तीने त्या बाळाला मी सजीवंत केलं आणि अशा या बालकाचं नाव मी गौरीपुत्र गणेश असं ठेवलं. परंतु बाळ कुठे दिसेनासं झालं. बाळा, हे बाळा गणेशा.
माते.
माते, माते, मी आलो आहे. तुझी जन्म जन्मांतरीची इच्छा पूर्ण झाली आहे.
बाळा,
बोल बोल, तुझी मी काय सेवा करू?
अगदी खरं म्हणालास बघ, माझी जन्म जन्मांतरीची इच्छा आज पूर्ण झाली. परंतु बाळा, आज मी तुला एक कामगिरी सांगणार आहे.
माते, ती कोणती?
बाळा, मी माझं कार्य एक अर्धवट ठेवलं आहे. मी आता स्नानगृहामध्ये स्नान करावयास जात आहे. त्यामुळे तू या पार्वती महालाची आणि या महाद्वाराची चोख प्रकारे राखण कर. महालाच्या आतील मनुष्य किंवा प्राणी बाहेर जाऊ देऊ नकोस. त्याचप्रमाणे बाहेरील कोणीही आत येणार नाही याची तू काळजी घे, जेणेकरून माझ्यापर्यंत कोणीही पोचणार नाही आणि माझ्या कार्यात विघ्न देखील येणार नाही.
माते, तुझ्या आज्ञेचे मी पालन करेन.
नक्की.
तू अगदी निश्चिंत राहा.
मला तुझ्यावर पूर्ण विश्वास आहे. येते हा मी.
सावधान, कोणीही आत येण्याचा प्रयत्न करू नये. थांबा, पुढे येण्याचा प्रयत्न करू नका.
बालका, कोण आहेस तू आणि मला आत येण्यापासून का बरं रोखत आहेस?
मी पार्वती पुत्र गणेश.
बालका, तू मला आत येण्यापासून का बरं रोखलंस? तुला माहित नाही मी कोण आहे? मी या कैलासाचा स्वामी आहे, अधिपती आहे मी या कैलासाचा. हे संपूर्ण कैलास पर्वत माझे आहे. मी या कैलास पर्वतावर कधीही आणि कोठेही भ्रमंती करू शकतो, तेव्हा तू मला अडवू शकत नाहीस, समजलास?
तुम्ही किती विनंती केली तरी मी तुम्हाला आत येऊ देणार नाही. ही माझ्या मातेची आज्ञा आहे.
बालका, तुला माझ्या शक्तीचा परिचय नाही. मी कैलासपती महादेव आहे. तुझ्यात जर हिंमत असेल तर कर युद्धाची तयारी.
काही हरकत नाही.
गणेशा, एवढी मोठ्याने का बरं हाक मारलीस तू? तुला तर मी या महाद्वारापाशी उभे करून गेले होते. काय झालं स्वामी? इथे एवढी शांतता का? सांगा ना स्वामी, काय झालं इथे? गणेशा!
स्वामी, माझ्या बालकाची ही अवस्था कोणी केली? बाळा, ए बाळा, उठ ना. गणेशा, सांगा ना स्वामी, हा तर माझाच पुत्र, माझाच पुत्र गणेश, आणि याचा शिरच्छेद कोणी केला? ना आपण असे मुख घेऊन शांत उभे का? इथे काय झाले सांगा ना मला, सांगा ना.
पार्वती, मी या महालात प्रवेश करत असताना या बाळाने मला आत येण्यापासून बंदी केली.
आणि मग
खूप वेळा विनंती करून सुद्धा त्याने आपला हट्ट काही सोडला नाही.
ना पुढे काय झालं?
शेवटी मला या त्रिशूळाने त्याचा शिरच्छेद करावा लागला.
काय म्हणाला तुम्ही? काय म्हणालात तुम्ही? माझ्या बालकाचा वध केलात, घात केलात, घात केलात ना तुम्ही, घात केलात. तुम्ही तर भोळे शंकर ना. मग मग माझ्या या निरागस बालकाचा शिरच्छेद करताना तुम्हाला जरा सुद्धा दया आली नाही स्वामी? सांगा ना स्वामी, सांगा ना.
पार्वती, क्रोधावर.
काय म्हणालात महादेव तुम्ही? क्रोध आवर? तुम्ही माझ्या पोटच्या गोळ्याचा बळी घेतला आणि मला सांगताय मी क्रोध आवरू म्हणून. महादेव, जोपर्यंत माझा पुत्र जिवंत होऊन मला माता म्हणून संबोधत नाही तोपर्यंत मी माझा आक्रोश थांबवणार नाही. आणि तुमच्या एक ध्यानात राहू दे, जर का माझा पुत्र जिवंत झाला नाही तर मी या संपूर्ण ब्रह्मांडाचा सर्वनाश करेन स्वामी, सर्वनाश. पशु, पक्षी, प्राणी आणि मानव या सर्वांचा मी विध्वंस करेन स्वामी. तुम्ही जर महादेव असाल तर मी सुद्धा महाकाली आहे, जगत जननी आहे. जर का माझा पुत्र जिवंत झाला नाही स्वामी तर मी या संपूर्ण सृष्टीला भस्म करून टाकेन स्वामी, भस्म करून टाकेन, भस्म करून टाकेन.
पार्वती, शांत हो. मी पुत्र गणेशाला जिवंत करण्यासाठी जात आहे.
नाथ, अख्खं ब्रह्मांड पालथं घाला, इकडचं जग तिकडे फिरवा, परंतु माझ्या गणेशाला, माझ्या गणेशाला जिवंत करा. गणेशा, गणेशा, गणेशा.
हे विष्णू नारायणा, तुम्ही त्वरित कैलास पर्वतावरती प्रकट व्हावे.
कैलासपती महादेवा, मला इथे बोलवण्याचे प्रयोजन तरी काय बरं असावे?
हे विष्णू नारायणा, मी माझ्या त्रिशूळाने पार्वतीपुत्र गणेशाचा शिरच्छेद केला आहे. त्यामुळे पार्वतीने संपूर्ण विश्वाच्या विनाशाचा विडा उचलला आहे. त्यामुळे पार्वतीपुत्र जिवंत करणे आपल्याला अनिवार्य आहे.
मग मग यावर उपाय तरी काय महादेवा?
विष्णू नारायणा, सूर्योदय होण्यापूर्वी तुम्ही जंगलात जा. तिथे जी माता आपल्या बाळाकडे पाठ फिरवून झोपली असेल त्या बाळाचे शिर तुमच्या सुदर्शन चक्राने उडवून आणा आणि ते शिर बाळ गणेशाच्या धडावर लावून आपण त्याला जिवंत करूया.
ठीक आहे महादेवा, मी तुम्हाला निराश करणार नाही. येतो मी.
काय नको काय राग पडले.
हे काय, ही माता आपल्या पुत्राकडे पाठ करून झोपली आहे. आपल्याला याच बालकाचे शिर घेऊन जायला पाहिजे.
काय एवढं?
महादेवा, आपण सांगितलेली कामगिरी मी पूर्ण केली आहे.
हे विष्णू नारायणा, तुम्ही आणलेले हे गजमुख आपण या मृत बालकाच्या धडावर ठेवा. मी माझ्या दिव्य शक्तीने त्याला पुनर्जीवित करतो.
ठीक आहे महादेवा.
पार्वती, पार्वती, आपला पुत्र जिवंत झाला आहे.
काय काय म्हणाला नाथ? माझा पुत्र जिवंत झाला? पाहू दे. नाथ, हे कोणत्या प्राण्याचे मुख माझ्या बालकाच्या धडावरती आपण लावणार? असा असा तर माझा बाळ नव्हता. काय केलं?
पार्वती, शांत हो. माझ्याकडे दुसरा कोणताही पर्याय शिल्लक नव्हता. तुझा क्रोध शांत करण्यासाठी मला हे पाऊल उचलावे लागले. हा आपलाच पुत्र आहे पार्वती.
आपला पुत्र असं म्हणतात? मग बाळा, मला एकदा माता म्हणून हाक मारणार रे, माता म्हणला.
माते.
स्वामी, हा तर माझाच पुत्र गणेश आहे. मातेसाठी त्याच्या बाळाच्या दिसण्यापेक्षा त्याचं असणं महत्वाचं. तो आहे म्हणजे त्याची आई देखील आहे. बाळा.
पार्वती, आपण आपल्या गणेशाला आशीर्वाद देऊया. सर्व देवांमध्ये प्रथम पूजेचा मान हा आपल्या गणेशाला असेल. तथास्तु.
अशा रीतीने दरवर्षी ह्या भूतलावर गणेश चतुर्थीला, भाद्रपद चतुर्थीच्या दिवशी आपण सर्व लोक मिळून गणपती घरोघरी आणतो. तोच हा गजमुखी अवतार.